डॉक्टर संपदा मुंडे यांचं whatsapp चॅट अखेर उघडकीस आलेलं आहे. डॉक्टर संपदा मुंडे यांच्याविषयी आत्मीयतेची भावना निर्माण झाली होती, माणुसकीची भावना निर्माण झाली होती. मात्र संपदा मुंडेच दोषी आहेत का? डॉक्टर संपदा मुंडे यांच्या मोबाईलमधून असं काय समोर आलंय ज्यामुळे डॉक्टर संपदा मुंडे यांच्याच आता याच्यावर सगळं काही यायला लागलेलं आहे? नेमकं काय घडलंय आणि डॉक्टर संपदा मुंडे यांच्याविषयी आत्मीयतेची भावना, माणुसकीची भावना निर्माण झाली होती, मात्र नेमकं असं काय प्रकरण घडलं की त्यामुळे आता डॉक्टर संपदा मुंडे यांच्यावरच कुठंतरी हा डाव उलटलाय का? नेमकं काय घडलंय हेच आपल्याला या व्हिडिओमध्ये पाहायचं आहे आणि आपण असं का बोलतोय याचं कारण आपल्याला या व्हिडिओमध्ये शोधायचं आहे. नमस्कार, मी रणजित. मित्रांनो, तुम्ही जर या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण आपल्या चॅनलवर असेच आपण वेगवेगळे विविध माहितीपूर्ण व्हिडिओज खास तुमच्यासाठी घेऊन येत राहत असतो. मंडळी, डॉक्टर संपदा मुंडे यांचं प्रकरण झालं आणि कुठेतरी सुशिक्षित तरुणी तरुणीवर एखादा बलात्कार झालेला आहे. सुशिक्षित तरुणी तरुणीवर कुठेतरी काहीतरी वेगळी गोष्ट घडलेली आहे आणि एखादी तरुणी गरीब घराण्यातून येते, चांगली राहते, कुठेतरी तिला एक नोकरीचा मार्ग मिळवायचा असतो आणि तिला कुठेतरी चांगल्या आपलं जे काही पाठीमागं राहिलेलं आपलं घर आहे किंवा समाज आहे तो कुठेतरी पुढे न्यायचा असतो आणि तो करण्यासाठी तिने यशस्वी ठरलेली असते. मात्र सगळं काय चांगलं चालू असताना अचानक डॉक्टर संपदा मुंडे यांच्या आत्महत्येची बातमी येते आणि ती बातमी काय येते हे आपण पाहिलं की P S I Gopal Badne याचं नाव आलं, आरोपी प्रशांत बनकर याचं नाव आलं. पी एस I Gopal बदनेने चार वेळा बलात्कार केला, हे सगळं प्रकरण समोर आलं. त्यानंतर पोलिसांनी त्याच्यामध्ये तपास सुरू केला आणि पोलिसांनी तपास चालू केल्यानंतर मात्र वेगळ्याच गोष्टी समोर आल्या, ज्या की महिला आयोगाच्या अध्यक्ष रुपालीताई चाकणकर यांनी समोर आणल्या. रुपालीताई चाकणकरांनी whatsapp चॅटिंग मधलं काही सांगितलं की दोघांसोबत चॅटिंग सुरू होती, त्यांचे दोघांसोबत संबंध होते, वेगवेगळ्या गोष्टी समोर आल्या. मात्र आज काय समोर आलेले तर whatsapp चॅट अतिशय धक्कादायक समोर आलेत का, धक्कादायक काही माहिती समोर आली आहे का? तर याचं कारण आपल्याला पाहायचं आहे. तर जयकुमार जयकुमार गोरे यांनी सांगितल्याप्रमाणे की whatsapp चॅट हे समोर आणता येत नाही, लोकांना ते दाखवता येत नाही. जी काही भावना निर्माण झाली डॉक्टर संपदा मुंडे यांच्याविषयी, संपदाताईला न्याय तर मिळालाच पाहिजे, मात्र दोन्ही बाजू आहेत नाण्याच्या, अशा प्रकारे त्यांचं बोलणं होतं. आणि डॉक्टर संपदा मुंडे यांचं जर चॅट जर समोर आलं तर जो माणूस हयात नाहीये त्याची बदनामी होईल असं त्यांचं म्हणणं आहे. म्हणजे डॉक्टर संपदा मुंडे यांचं काही कनेक्शन होतं का, डॉक्टर संपदा मुंडे यांचं चरित्र कुठेतरी चांगलं नव्हतं का किंवा काय होतं, अशा प्रकारच्या गोष्टी याच्यामधून निर्माण केल्या जात आहेत आणि कुठेतरी एखाद्या मयत महिलेच्या चारित्र्यावर शिंतोडे उडवण्याचं काम सध्या चालू दिसत आहे.
मग यांच्याकडे एवढी चॅटिंग आहे, जर राजकीय फायदा कोणी घेते असं म्हणतायत ते, म्हणजे राजकीय फायदा कोण घेत आहे तर शिवसेनेच्या सुषमा अंधारे असतील किंवा राष्ट्रवादीचे महबूब शेख असतील, हे राजकीय फायदे घेत आहेत का? मग त्यांनी जे काही पुरावे दाखवले याच्यामध्ये काय नेमकं सत्यता आहे? जयकुमार गोरेंनी जे काही सांगितले की चॅटिंग समोर आणता येत नाही आम्हाला, चॅटिंग एवढी भयंकर आहे किंवा चॅटिंगमुळे संपदा मुंडे यांची बदनामी होऊ शकते, एखादी मयत महिलेच्या बाबतीत किंवा मयत तरुणीच्या बाबतीत आम्हाला अशी बदनामी करायला माणुसकीच्या बाब दृष्टीने बरोबर वाटत नाही, असं त्यांचं म्हणणं आहे. मग महबूब शेख यांनी एक प्रश्न उपस्थित केला होता याच्यामध्ये की ज्या हातावर सुसाईड नोट लिहिली, ज्या पेनानं लिहिली, तो पेन नेमका कुठे गेला? जो मोबाईल मृत्यूनंतरही लास्ट सीन त्या व्हॉट्सअपचा सीन दाखवला गेला तो कस काय दाखवला गेला? स्टेटस कस काय लाईक झालं? हे सगळे प्रश्न नेमके काय जयकुमार गोरे साहेब? तुम्ही जर म्हणता चॅटिंग मधून सगळं समोर येईल, चॅटिंग चॅटिंग मधून सगळ्या काही गोष्टी उघड होतील आणि चॅटिंग ही कुठंतरी संपदा मुंडे यांची बदनामी चॅटिंगमुळे होऊ शकते असं तुमच्या म्हणण्याचा अर्थ आहे, जो की तुम्ही आज बोलले. आणि तो नेमका काय की महबूब शेख असतील, सुषमा अंधारे असतील यांनी सगळं लीक केलेलं, सगळं उघड केलेलं, हे नेमकं काय आहे, याच्यावरून नेमकं काय म्हणायचं आहे हे जयकुमार गोरेंना आता विचारायचंय. आणि म्हणून संपदा मुंडे यांची हत्या आहे का आत्महत्या आहे हे सगळे प्रश्न असताना आता मात्र जयकुमार गोरेंनी सांगितलंय की संपदा मुंडे यांची जर चॅटिंग आपण बाहेर काढली तर यांची बदनामी होईल किंवा आम्हाला एखाद्या मयत महिलेविषयी बदनामी करताना आम्हाला ते बरं वाटत नाही आणि आपल्या संस्कृतीच्या ते विरोधात आहे. बरोबरच आहे तुमचं. मात्र संपदा मुंडे यांच्यावर जो काही अत्याचार झाला, जो काही अन्याय झाला, त्याच्यावर काय, त्यांना कधी न्याय भेटणार आहे? आपण पाहिलं न्यायाच्या भूमिकेमध्ये कशा प्रकारे आपण असता किंवा सगळ्या गोष्टी असतात. मात्र डॉक्टर संपदा मुंडे यांनी जे लिहिलं, शेवट मरताना माणूस कधीही खोटं बोलत नाही. त्यांच्यावर जो काही अत्याचार झालेला आहे, तो जो काही अन्याय झालेला आहे तो पुढे त्यांनी आणलेला आहे आणि म्हणून कुठंतरी त्यांना न्याय मिळायला पाहिजे आणि या सगळ्या गोष्टी तपास व्यवस्थित करून सगळ्या गोष्टी पुढे येऊन झालं पाहिजे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय कमेंटमध्ये नक्की कळवा. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.